आकाशवाणी MUMBAI, अमिता बडे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला विचार वैश्विक आहे, त्यांना महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवू नका, असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं आवाहन. अरबी समुद्रात छत्रपती शिवरायांचं स्मारक उभारण्यासाठी राज्यशासन वचनबद्ध असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. नागपूर जिल्ह्यात उमरेडमध्ये कारखान्यात झालेल्या स्फोटात पाच जणांचा मृत्यू, सहा जण जखमी. आणि कोल्हापूरचा ज्योतिबा तसंच सप्तशृंगी गडावर यात्रेनिमित्त भाविकांची गर्दी. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला विचार वैश्विक आहे, त्यांना महाराष्ट्रापुरता मर्यादित ठेवू नका, असं आवाहन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलं. रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. रायगड पर्यटन नव्हे तर प्रेरणास्थळ बनवण्यासाठी आपलं सरकार कटिबद्ध आहे, असं त्यांनी सांगितलं. शालेय विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिली पाहिजे, यासाठी उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केली.
मैं तो आज MAHARASHTRA के लोगों को दो हाथ जोड़कर विनंती करने आया हूं, शिवराय को MAHARASHTRA तक सीमित मत रखिए, देश और दुनिया शिवराय से प्रेरणा ले सकती है. स्वधर्म पर अभिमान करना, स्वराज की आकांक्षा रखना और स्वभाषा को अमर बनाना, ये तीन विचार देश की सीमाओं के साथ जुड़े नहीं हैं, मानव जीवन के स्वाभिमान के साथ जुड़े हुए.
अरबी समुद्रात छत्रपती शिवरायांचं स्मारक उभारण्याचा प्रकल्प न्यायप्रविष्ट असल्याने तो थांबला आहे. तो पूर्ण करण्यासाठी राज्यशासन कसोशीने प्रयत्न करेल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिलं. दिल्लीतही छत्रपतींचं स्मारक उभारावं अशी मागणी त्यांनी केली. भाजपचे खासदार आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले यांचंही यावेळी भाषण झालं. छत्रपती शिवरायांशी संबंधित पर्यटन स्थळाचं सर्किट विकसित करावं अशी मागणी त्यांनी केली. कार्यक्रमापूर्वी अमित शहा यांनी पाचाड इथे जाऊन राजमाता जिजाऊ भोसले यांच्या समाधीला वंदन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि मराठ्यांचा इतिहास तसंच संस्कृती यांच्यासाठी भरीव कार्य करणाऱ्या व्यक्तींचा या कार्यक्रमात रायगड स्मारक मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. चित्रलेखा साप्ताहिकाने आपल्या पत्रकारितेतून देशातल्या समस्यांवर प्रकाश टाकला असून देशाच्या विकासात महत्त्वाची भूमिका निभावली आहे, असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलं. चित्रलेखा या गुजराती साप्ताहिकाच्या पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त MUMBAI त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. चित्रलेखानं समाजाला एकत्र आणण्याचं काम केलं, असंही शहा म्हणाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चित्रलेखाच्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आणि चित्रलेखा मराठी साप्ताहिक पुन्हा सुरू करावं अशी विनंती केली.
राज्य परिवहन महामंडळाचं उत्पन्न वाढावं याकरता विविध उपाययोजनांवर सरकार विचार करत असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं. ते पुण्यात वार्ताहरांशी बोलत होते. सर्वसामान्य नागरिकांना किफायतशीर दरात प्रवास करता यावा यासाठी यासाठी राज्य शासनाकडून एस टी महामंडळाला वारंवार मदत केली जाते. करोना काळात प्रवासी वाहतूक पूर्णपणे ठप्प असताना देखील राज्य शासनानं एस टी महामंडळाला अडीचशे ते तीनशे कोटी रुपये दिले. मोफत प्रवासाच्या विविध सवलतींच्या पोटी राज्य शासनाकडून एस टी महामंडळाला निधी दिला जातो. त्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात येते, असंही पवार यांनी सांगितलं. एस टी महामंडळाच्या जागा बांधा, वापरा, हस्तांतरित करा या तत्वावर देण्याचा विचार सुरू असून त्यातून एस टी महामंडळाला मोठं उत्पन्न मिळू शकेल, असा विश्वास पवार यांनी व्यक्त केला. नागपूर जिल्ह्यात उमरेडमध्ये एका कारखान्यात झालेल्या स्फोटात पाच जणांचा मृत्यू झाला असून सहा जण जखमी झाले आहेत. मृतांच्या नातेवाईकांना कंपनीनं पंचावन्न लाख रुपये देणार असून राज्य सरकार पाच लाख रुपये देईल, अशी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. जखमींच्या नातेवाईकांना कंपनी रोजगार देणार आहे. जखमींना कंपनी तीस लाख रुपये देणार असून त्यांच्यावर राज्य सरकार उपचार करणार असल्याची माहिती बावनकुळे यांनी दिली. यापुढे अशा घटना घडू नयेत यासाठी सर्व कंपन्यांचे फायर ऑडिट होईल, अशी माहिती उमरेडचे आमदार संजय मेश्राम यांनी यावेळी दिली. ठाणे जिल्ह्यात खडवली इथं अनधिकृतरित्या चालवल्या जाणाऱ्या बालकांच्या निवासी संस्थेवर जिल्हा प्रशासनानं आज तातडीची कारवाई करत एकोणतीस बालकांची सुटका केली. पसायदान विकास संस्था या नावानं चालवल्या जाणाऱ्या या संस्थेत बालकांना जबर मारहाण तसंच अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार होत असल्याच्या तक्रारी चाइल्ड हेल्पलाईनवर प्राप्त झाल्यानंतर जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी कार्यालयाच्या पथकानं पोलिसांच्या मदतीनं ही कारवाई केली. या प्रकरणी संस्थेचे संचालक, त्यांची पत्नी, मुलगा आणि इतर दोघे अशा एकूण पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग समुद्राजवळ अजंठा कंपनीच्या प्रवासी बोटीची बोटीत झालेल्या बिघाडाची सखोल चौकशी करण्याचे आदेश मत्स्यव्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी दिले आहेत. MAHARASHTRA सागरी मंडळाने यासाठी त्रिसदस्य चौकशीची समिती स्थापन केली आहे. तीन दिवसात ही समिती राज्य सरकारला अहवाल सादर करणार आहे. अजंठा कंपनीच्या बोटीची सर्व प्रमाणपत्र निलंबित करत पुढील आदेशापर्यंत त्यांना प्रवासी वाहतुकीला मनाई केली आहे. गेटवे ऑफ इंडिया इथून मांडवा इथं एकशे तीस प्रवाशांना घेऊन निघालेल्या या बोटीत मांडवा जेट्टीजवळ समुद्राचं पाणी शिरलं होतं.
पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे गर्भवतीचा मृत्यू झाल्याप्रकरणी रुग्णालयाचे प्रसूतीतज्ज्ञ डॉक्टर सुश्रुत घैसास यांना MAHARASHTRA मेडिकल कौन्सिलने नोटीस बजावली आहे. संबंधित उपचारात डॉक्टर घैसास यांचा सहभाग असल्याने त्यांची सुनावणी येत्या मंगळवारी होणार असल्याचं एमएमसी सूत्रांनी सांगितलं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज अंडरस्कोर MUMBAI या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासह राज्यातल्या सर्व नागरिकांना आरोग्यसंपन्न, सुखी आणि आनंदी राहू दे अशी प्रार्थना दख्खनचा राजा श्री ज्योतिबाकडे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज केली. चैत्र पौर्णिमा ज्योतिबा यात्रेनिमित्त मानाच्या सासनकाठींचं पूजन आज त्यांच्या हस्ते झालं. MAHARASHTRA, कर्नाटकासह देशभरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री ज्योतिबा देवाची चैत्र यात्रा सासनकाठी मिरवणूक उत्साहात पार पडली. यावर्षी प्लास्टिकमुक्त यात्रा पार पाडण्यासाठी पश्चिम MAHARASHTRA देवस्थान समितीतर्फे पंचवीस हजारावर कापडी पिशव्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी गर्दीच्या ठिकाणी नियंत्रण करण्यासाठी विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नाशिकमधल्या आद्य स्वयंभू शक्तीपीठ मानल्या जाणाऱ्या सप्तशृंगी गडावर रामनवमी ते चैत्र पौर्णिमेदरम्यान देवीचा चैत्रोत्सव उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला असून काल मध्यरात्री कीर्तिध्वज फडकवला. या सात दिवसांच्या कालावधीत आठ ते दहा लाख भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं. आज संध्याकाळपर्यंत देवीच्या दर्शनासाठी इथं बाऱ्या लागल्या होत्या. खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवीची आज चैत्र पौर्णिमेनिमित्त धुळे शहरातून रथयात्रा काढण्यात आली. यापूर्वी एकविरा देवीचं आणि रथाचं पूजन करण्यात आलं. भाविकांनी देवीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त राज्य शासनाच्या पर्यटन विभागाच्या पर्यटन संचाला संचालनालयानं येत्या चौदा आणि पंधरा एप्रिलला MUMBAI, नाशिक आणि नागपूर इथं doctor Babasaheb Ambedkar tour circuit सहलीचं आयोजन केलं आहे. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी आज MUMBAI त माहिती दिली. या टूर सर्किटमध्ये MUMBAIतल्या दादरमधील चैत्यभूमी, राजगृह, प्रिंटिंग प्रेस, परळमधील बी I T चाळ, वडाळा इथलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, फोर्टमधील सिद्धार्थ महाविद्यालय या स्थळांचा समावेश आहे. नाशिकमधील येवले मुक्तिभूमी, त्रिरश्मी लेणी आणि काळाराम मंदिर या स्थळांचा, तर नागपूरच्या दीक्षाभूमी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय, कामाठी इथल्या ड्रॅगन पॅलेस आणि नागलोक विहार या स्थळांचा यात समावेश आहे.
तांत्रिक बिघाडामुळे देशभरात आज युपीआय सेवा विस्कळीत झाल्यानं कोट्यवधी ग्राहकांची गैरसोय होत आहे. यामुळे अनेक बँकांच्या ॲपवर कामा बँकांच्या ॲपच्या कामावर परिणाम झाला आहे. ही तांत्रिक अडचण दूर करण्याचे प्रयत्न सुरू असल्याचे नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं कळवलं आहे. दररोज सरासरी एकोणसाठ कोटी व्यवहार युपीआयद्वारे होतात आणि त्यातून ऐंशी हजार कोटी रुपयांची देवाणघेवाण होते. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत किंग्ज इलेव्हन पंजाबनं सनरायझर्स हैदराबाद विरोधातल्या सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला आहे. उत्तर MAHARASHTRA, मराठवाडा, दक्षिण MAHARASHTRA आणि कोकणाच्या काही भागात आज तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला विचार वैश्विक आहे, त्यांना महाराष्ट्रापुरतं मर्यादित ठेवू नका, असं केंद्रीय गृहमंत्र्यांचं आवाहन. अरबी समुद्रात छत्रपती शिवरायांचं स्मारक उभारण्यासाठी राज्य शासन वचनबद्ध असल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. नागपूर जिल्ह्यात उमरेडमध्ये कारखान्यात झालेल्या स्फोटात पाच जणांचा मृत्यू, सहा जण जखमी. आणि कोल्हापूरचा ज्योतिबा तसंच सप्तशृंगी गडावर यात्रेनिमित्त भाविकांची गर्दी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.